Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
मेटीखेडा अप्पर तहसीलदार कार्यालयात समाधान शिबीर. ग्रामीण महिलांच्या हस्ते पूजन तर शेतकरी अध्यक्षस्थानी. ज्या मुलांचे आईवडील नाही त्यांना बाल संगोपन अंतर्गत लाभ दिला जाणार, धीरज तुल तहसीलदार. मेटीखेडा येथील अप्पर तहसीलदार कार्यालयात छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान समाधान शिबीर आयोजित करण्यात आले. बाबासाहेब आंबेडकर व शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन नानीबाई कोवे लाभार्थी महिलांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कार्यक्रम अध्यक्ष शेतकरी सीताराम पैकू आत्राम हे होते. प्रमुख पाहुणे पोलीस पाटील सुरेश आत्राम, धीरज तुल तहसीलदार कळंब, सरपंच सौ राणीताई मोरेश्वर कुळसंगे, मंडळ अधिकारी ज्ञानेश्वर गरकल, तहसील कर्मचारी एन I Bhongade, Avinash Barbade, सौ छायाताई पुराणिक, तलाठी गजानन राजहंस मेटीखेडा, अनिल गेडाम झाडकिनी, धनंजय काडे अंतरगाव, गजानन साखरकर तलाठी डोंगर खर्डा, ग्रामसेवक नारायण नांदणे, भाग्यश्री टिपले, निश्चल गौर, विशाल अवथले, बंडू राऊत, बंडू ढगे, प्रफुल्ल पाटील आदी उपस्थित होते. यावेळी जातीचे दाखले, अधिवास, नॉन क्रिमिलियर आदी दाखले वितरित करण्यात आले. कार्यक्रमाला परिसरातील महिला, पुरुष लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पारंपरिक प्रथेला फाटा देत अंतरगाव येथील ग्रामीण महिला लाभार्थींच्या हस्ते प्रतिमेचे पूजन तर अभियानात समाधान शिबिराचे अध्यक्ष शेतकरी सीताराम आत्राम हे या कार्यक्रमाचे विशेष आकर्षण. एका मंडळात वर्षातून चार वेळ घेण्यात येतील. धरती आभा या योजनेचा लाभ, प्रधानमंत्री जनमन असे शिबिर गावागावात जाऊन लाभ देण्यात येतील. उमेद मार्फत योजना, बाल संगोपन योजना अंतर्गत ज्या मुलांचे आई वडील नाहीत अशा मुलांना योजना दिल्या जातील. शाळेत मुलांना विविध दाखले देण्यात येईल असे तहसीलदार धीरज तुल यांनी सांगितले. शिबिराला गावातील शेतकरी महिला वर्ग उपस्थित होते. Maharashtra Kranti News साठी कळंब प्रतिनिधी वीरेंद्र चव्हाण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.